आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. रामनवमी निमित्त नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. आज रामनवमीच्या निमित्ताने नाशिकच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. रामनवमीच्या निमित्ताने मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष आरास करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांचे तोरण, मंदिराच्या बाहेर खास रांगोळी, मंदिर परिसरात विद्युत रोषणाई, आलेल्या भाविकांसाठी विशेष सुरक्षा संस्थांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. रामजन्म सोहळ्याची तयारी देखील काळाराम मंदिरात सुरू झाली आहे. काळ्या पाषाणातील असलेल्या मूर्त्यांना दुग्धाभिषेक, जलाभिषेक करत पूजा अर्चा केली जाते. रामनामाचा जप करत आलेले भाविक मंदिर परिसरात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. D P A news bureau report, Nashik.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.